गेल्या काही महिन्यांपासून स्थिर असलेल्या तेलाच्या दराला महागाईची आता फोडणी बसली आहे. केंद्र सरकारने 20% आयात शुल्क लावले, त्यामुळे खाद्यतेलाच्या दरात जवळपास 30% वाढ झाल्याचं समोर आलंय. सध्या नवी मुंबईतील एपीएमसी बाजारामध्ये खाद्यतेलाचे दर हे वाढलेले दिसत आहेत. तेलाच्या एका लिटरमागे 20 ते 25 रुपये वाढ झाल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. पुढील काही दिवस खाद्यतेलाचे दर हे वाढतच राहणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. त्यासोबत सध्या लग्नाचा सीझन सुरू असल्याने ग्राहक खाद्यतेल खरेदी करतात. मात्र ऐन लग्न सराईत सर्वसामान्यांना महागाईचा चटका चांगलाच लागणार आहे. वाढत्या तेलाच्या किमतीवर व्यापारी नेमकं काय म्हणालेत पाहूया.
तेलचे भाव लई वाढलेले आहे. Approximately per litre 25 to 30 rupees वाढलेले आहे गणपतीपासून ते दिवाळीच्या नंतरपर्यंत. पहिले 100 105पर्यंत होतं पाम, आता सध्या 135 to 140 या रेंजमध्ये चालू आहे. सध्या लिटरवरती समजा ना 25 ते 30 रुपये वाढलेले आहे. सनफ्लॉवर बॉरा इम्पोर्टेड सगळ्या तेलमध्ये ना 25 ते 30 रुपयाचा मारा झाला आहे. त्यामुळे सेलमध्ये लई परिणाम आलेले आहे. तरी घेतात, खाणारी वस्तू खाणारच, लागणारी वस्तू लागणारच, पण त्यांचं जे प्रपोर्शन होतं ते सेल कमी झालेलं आहे आणि पब्लिक लिमिटमध्ये वापरते. सध्या तर लग्नाची सीझन वगैरे ना, सगळं हे भरण्याची सीझन आहे. पब्लिकला आता समजायला पाहिजे कसं काय परचेस करायचे आणि कसं काय हे आहे. पण त्यांच्या पर्चेसिंग कॅपॅसिटी जर एवढे वाढली तर धंद्यांमध्ये नक्कीच परिणाम पुढे येणार आहे.